नमस्कार. राज्यात अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे, पण जोरदार पाऊस दिसत नाही. हवामान विभागानं राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज दिलाय. विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागात जोरदार पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. हवामान विभागाने आजपासून पुढील 2 दिवस राज्याच्या काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. आज कोकणातील रत्नागिरी, रायगड, सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. तर संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली, तर मध्य महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नगर, कोल्हापूर, कोकण आणि सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तर इतर भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. उद्या संपूर्ण विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, सोलापूर, धुळे आणि जळगाव जिल्हा तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. इतर जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही देण्यात आला. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.